आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ येथे DKTA संस्थेने क्रीडांगणासाठी राखीव असणाऱ्या गायरान जागेत 10 एकर जागेवर वॉल कंपाऊंड करण्याचा प्रयत्न करत होते. तसेच या वॉल कंपाऊंडसाठी आमदार प्रकाश आवाडे शनिवारी उद्घाटनासाठी आले असता ग्रामस्थांनी या वॉल कंपाऊंडला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार आवाडेंनी ग्रामस्थांना अरेरावीची व धमकीची भाषा करत शब्दांचा गोळीबार केला. तसेच शेजारी राहणाऱ्या वस्तीला झोपडपट्टी व सुपारी बहादूर म्हणून हिनवून विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असे वक्तव्य केल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. आमदारांच्या या अरेरावीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत सोमवारी गावबंदचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तारदाळ हातकणंगले रोडवर तारदाळ ग्रामपंचायतीच्या मालकीची गायरान जमीन असून शिक्षण संस्थेला 10 एकर जागा कायम हक्काने तर 10 एकर जागा भाडेतत्वावर ग्रामपंचायतीने यापूर्वी दिली आहे. या 10 एकर जागेवर इंटरनॅशनल स्कूलने वॉल कंपाऊंड करण्याचा घाट घातला होता. त्यामुळे 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या तारदाळ ग्रामसभेत वॉल कंपाऊंड करू नये तसेच संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करूनच काम चालू करावं असा ठराव झाला आहे. असे असताना आमदार प्रकाश आवाडे हे वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. ही बातमी ग्रामस्थांना समजताच घटनास्थळी नागरिकांनी याला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी अरेरावीची भाषा करत ग्रामस्थांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं वक्तव्य केलं. तसेच शेजारी असणाऱ्या झोपडपट्टीवाल्यांनी आमची जागा बळकवण्यासाठी हे षडयंत्र सुरू केलं असून कोणीतरी सुपारी देऊन याला विरोध करत असल्याचं आवाडे म्हणताच जमलेल्या ग्रामस्थांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला. तसेच आमदार आवाडेंचं हे वक्तव्य निंदनीय असून हे अशोभनीय आहे. तसेच या वक्तव्यामुळे आमदार विरुद्ध तारदाळची जनता असा संघर्ष पाहायला मिळत असून कायदेशीर मार्गाचा अवलंब आमदार आवाडेंनी करून तारदाळ ग्रामस्थांना न्याय द्यावा अशी मागणी सर्वसामान्यातून होत आहे.
आम्हाला गव्हर्नमेंटकडनं लीजवर घेतल्या आणि सगळं बाईट घ्या.
मग गावाचे मत आहे.
आणि काही ग्राउंडला ही आम्ही रीतसर परवानगी घेऊन घेतल्या आणि हे जे आता आम्ही कंपाऊंड घालालोय ते आम्हाला दिलेल्या जागेमध्ये घालालोय. पण काही ब्लॅकमेलिंग करणारे तारदाळमध्ये काही पलीकडे होते, आता इकडं आल्यात, त्या लोकांनी इथं हे सगळं होऊ द्यायचं नाही, हे ताब्यात घ्यायचं आणि इथं अनधिकृत झोपडपट्टी तयार करायची, ह्याच्यासाठी इथलं आडवाआडवी करायला लागलं
पण तारदाळ ग्रामपंचायत आणि तारदाळ ग्रामस्थांचा ठीक आहे.
ना. माझं काय ते आम्हाला दिली म्हणून सांगायला, आमची ही दिल्या ह्याचे कागदपत्र आहेत हे दाखवायला लागलो तुम्हाला.
त्याची कागदपत्र पण पोस्ट केलेले आहेत. पण कलेक्टरच्या निर्णयामध्ये
नाही कुणाला तुम्हालाही पत्रकारांना बघायचं असेल तर कधीही येऊन रेकॉर्ड बघा, ग्रामपंचायतीला बघायचं असेल तर बघू देत. काही लोक ब्लॅकमेलिंग करायसाठी इथं ह्या जागाचा झोपडपट्टीवाल्यानं पैसे घेऊन जागा वाटाय म्हणून कंपाऊंड घालून मी बंद. कुणाला किती कुमकुमी आहे तो घरात बसून कोणतरी शिकवतोय, हे चालणार नाही. तुम्हाला गाव काय सांगतं ह्याच्यापेक्षा इथं ब्लॅकमेलिंग या शाळेपुरतं कोण वाटेल त्या सुद्धा माझ्या चालणार नाही.
हा अण्णा, आपण चर्चा करूया. तुम्ही ऐका की चर्चा करूया आपण.
मी माझं सांगणं ऐका, तुम्ही हे आडवाडवी करायची तुम्ही चर्चा करायला यायला पाहिजे माझ्या ना.
तुम्ही ऐका की चर्चा करूया आपण. आडवा आडवीचा काही विषय नाही.
अण्णा काय आहे म्हणून कोण विचारला? मी एवढं जाहीर सांगितलं मेडिकल कॉलेज काढायला इथं म्हणून.
अहो अण्णा, त्यांना सांगितलं ऐका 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 तरी आमचा विषय काय होता.
आम्ही जागा हे नाही म्हणजे मस्तीने सांगता का आम्हाला? मस्ती नाही चालत आम्हाला, कोण बी असू देतो.
तुम्ही पण दादागिरी भाषा करला तुम्ही पण तुम्ही पण दादागिरी भाषा करलाय.
आणि मी सांगतो तुम्हाला, हात जोडून सांगालो सर चला.
आणि जागा सार्वजनिक असताना तुम्ही कंपाऊंड
अरे हे बघा, जागा आम्हाला गव्हर्नमेंटकडनं लीजवर घेतल्या आणि काही ग्राउंडला ही आम्ही रीतसर परवानगी घेऊन घेतल्या आणि हे जे आता आम्ही कंपाऊंड घालालोय ते आम्हाला दिलेल्या जागेमध्ये घालालोय.
मग गाव
पण काही ब्लॅकमेलिंग करणारे तारदाळमध्ये काही पलीकडे होते, आता इकडं आल्यात, त्या लोकांनी इथं हे सगळं होऊ द्यायचं नाही, हे ताब्यात घ्यायचं आणि इथं अनधिकृत झोपडपट्टी तयार करायची, ह्याच्यासाठी इथलं आडवाआडवी करायला लागलं
पण तारदाळ ग्रामपंचायत आणि तारदाळ ग्रामस्थांचा ठीक आहे.
ना. माझं काय ते आम्हाला दिली म्हणून सांगायला, आमची ही दिल्या ह्याचे कागदपत्र आहेत हे दाखवायला लागलो तुम्हाला.
त्याची कागदपत्र पण पोस्ट केलेले आहेत. पण कलेक्टरच्या निर्णयामध्ये
नाही कुणाला तुम्हालाही पत्रकारांना बघायचं असेल तर कधीही येऊन रेकॉर्ड बघा, ग्रामपंचायतीला बघायचं असेल तर बघू देत. काही लोक ब्लॅकमेलिंग करायसाठी इथं ह्या जागाचा झोपडपट्टीवाल्यानं पैसे घेऊन जागा वाटाय म्हणून कंपाऊंड घालून मी बंद. कुणाला किती कुमकुमी आहे तो घरात बसून कोणतरी शिकवतोय, हे चालणार नाही. तुम्हाला सांगतो, ही जागा गव्हर्नमेंटनं आम्हाला लीजवर ताब्यात दिली, त्यावेळी मोजून घेतली आम्ही, त्या जागेला आम्ही कंपाऊंड करवलं, पैसे घेऊन त्या झोपडपट्टीवाल्यावर वाटलेले आहे. तसं ही बी दांडगाव्यानं ताब्यात घ्यायचे विकायचं प्लॅनिंग त्यांचं आहे, की होऊ देणार नाही. ही आमची कागदपत्र बघा, चोख बघा, एकदा सोडून 10 वेळा बघा, त्यांच्याकडे काय कागद असतील तर ती बघा, आमची असेल तर त्याची कोणाला इथं आत फिरकू देऊ नका. जर त्यांच्याकडे कागद असतील आम्ही येत नाही.
आमच्या इथं आमच्याकडे कागदपत्र असताना मस्तीनं कोण इथे येत असतील, कुणाच तर शिकवणीनं घरात बसून कोणतर पुढारी सांगतोय आणि आवाड्याने विरोध करा राजकारणात करायसाठी म्हणून हे खेकट करत असेल ते मोडून काढणार.
तुम्ही दादागिरी करून काय करू नका, कायदा मोडून करू नका. शेवटी कायदा पण सगळा विकला गेलाय सोडा.
आणि हो का साहेब, गुन्हा नोंद करा, बिनधास्त गुन्हा.
आम्हाला
कॉलेजला काय आम्हाला मिळालेलं नाही, फायदा झाला नाही, तो आता आम्हाला फायदा
तारदाळ मधल्या
जनतेनं जर बोलले असते तर आम्ही मान्य केलं असतं, आम्ही शांत बसलो असतो.
10 कामगार इथं 10 कामगार तरी पण का नाही काहीतरी वेगळं.
पण सर
इथं तारदाळच्या जीवावर जगवलो कोणा,
बिल्डिंग उभा केल्या, कुठल्या बेसवर उभा केली, याला कुणी कुणी दिलंय, मागच्या बॉडीनं कुठल्या बॉडीनं काय काय कागद दिल्यात ते आमच्याकडे आहेत. आम्ही ते आता या येणाऱ्या या 8 दिवसात ते सगळं आपण फ्लॅश करू.
सगळे बेकायदेशीर आहेत.
कळाल काय कोणी कोणी दिल्यात. आणि गावसभेचा ठराव नाही त्या गोष्टीला, आणि काय नाही तरी दोन गोष्टी नाहीत त्यात.
जे काय तारदाळ ग्रामपंचायतनं मागील काही का वर्षापूर्वी लीजवरती भाडेपट्टीवरती बीपेड कॉलेजला क्रीडांगणासाठी 10 एकर जागा अलाउड केली होती आणि त्या अनुषंगानं त्यावरती उल्लेख अशा पद्धतीने आहे की ती जागा सार्वजनिक वापरासाठी कलेक्टरने नियम घालताना त्यामध्ये सार्वजनिक वापरासाठी ती जागा उपलब्ध करून बीपेड कॉलेजला दिली. आणि आम्ही त्याच उद्देशानं आम्ही कॉलेजकडे मागणी केली होती की ह्यावरती तुम्ही कंपाऊंड करू नका, बंदिस्त्यांचं कंपाऊंडचं काम चालू होतं, कंपाऊंड करू नका, कारण ही सार्वजनिक वापरासाठी आहे, ती गावासाठी पण वापरासाठी यावी. तुम्ही कंपाऊंड करून गेला तर ती कोणालाही दुसऱ्याला वापरता येणार नाही. दुसऱ्यासाठी आमच्या किरकोळ मुद्द्यावरती आम्ही इथे येणार सांगायला आलतो. त्यावेळेला आमदारांनी आम्हाला सरळ सरळ आमदारकीचा वापर करून धमकी दिली पोलिसांच्या समोर की ह्यांचे कोण इथं दादागिरी करायला येते त्यांच्यावर गुन्हे नोंद करा. इथं लागून ह्यांनी झोपडपट्टी वसवल्या, ज्या गावातले तारदाळातील ज्या लोकांना जागा नाही त्या लोकांना इथं जागा अलाउड करून कलेक्टरनी जागा दिली आणि त्यावरती गायरान इथं वसले, त्यावरती अक्षरशः त्यांनी झोपडपट्टी असा उल्लेख केला आणि आपल्या पदाचा गैरवापर करून त्यांनी आम्हाला धमकी जी दिली त्याचा निषेध पहिल्यांदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने करतोय.
ग्रामस्थांना.
आणि टोटल ग्रामस्थांना त्यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीची आज इथे त्यांची भाषा आली, जो कोणी दादागिरी करायचो त्यांच्यावर केसेस घालतो, त्यांनी आमदारकीचा पुरेपूर गैरवापर केला आणि याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत तारदाळ प्रहार संघटना सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि कितीही गुन्हे घालले तरी आपण इथं कंपाऊंड त्यांना करू देणार नाही असं मी एवढं सांगतो.
प्रकार झाला हा एक निंदनीय प्रकार आहे, कारण आमदारांच्या तोंडातून ही भाषा शोभा देत नाही. कारण हे जे त्यांनी जे घेतलेलं आहे हे गावाचं आहे आणि गाव फक्त त्यांना 10 एकर त्यांना आपण लीजवर दिले आणि 10 एकर आहे ते लीजवर दिले. 2031 पर्यंत त्यांचा लीज संपणार आहे. त्यानंतर ही जागा आम्हाला त्यांनी परत करायची आहे. त्यासाठी आपण ग्रामपंचायतमध्ये ठराव केलेला आहे की बाबा आता इथून पुढे जर त्यांना जर परमिशन द्यायचं असेल तर ती येणाऱ्या गावसभेच्या अजेंड्यावर येणं गरजेचं आहे. अजेंडा आल्यानंतरच त्यांना द्यायचं आहे.
त्यांनी बळाचा वापर करून वरनं बरीचशी कागदं तयार करून घेतल्यात, कारण आम्ही पाहतोय थोडी कागद आहे ते आम्ही. आणि हे जे गायरान 10 एकर म्हणजे 11 एकर आहे, हे आपल्या गावासाठी मिळून इथं काहीतरी बाग सुशोभीकरण आपल्या येणाऱ्या पिढीला ही जागा शिल्लक पाहिजे, यासाठी आमचं धडपड नाही. आणि आज जे या आमदारांनी सांगितले की यांच्यावर गुन्हा नोंद करा, 100% मी सांगतो माझ्यावर 100 गुन्हा नोंद करा, नाही तर 200 करा, पण आता इथून पुढे आम्ही या गोष्टीतून मागं हटणार नाही आणि या कुणालाही हटू देणार नाही. पहिलाच सांगतो, करायचं असेल तर जोरात करा, नसेल तर गप बसा. मी 100% सांगतो, मी ग्रामपंचायत या नात्यानं मी सदैव आपल्या गावच्या पाठीशी आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.